कुठला व्यवसाय करायच्या अगोदर त्याची पूर्ण माहिती घेणं, तो कसा केला पाहिजे, तो व्यावहारिक कसा झाला पाहिजे हे बघावं त्यांनी थोडं. कष्टाला कुठं काही शॉर्टकट पर्याय नाही आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह मिक्स न करणे, कलर मिक्स न करणे, जो ओरिजिनल आसामचा आहे तो आपण द्यायचा जास्तीत जास्त 100% प्रयत्न करतो. त्याला साधारण तुम्हाला एक 2 ते 3 वर्ष कुठल्याही व्यवसायाला द्यावंच लागणार आहे. आई वडील तुम्हाला जेव्हा पैसे लावतात तुमच्या व्यवसायाचे, तुम्ही तो व्यवसाय मग त्या पद्धतीने करा ना. तुम्हाला जर त्याच्यामध्ये चांगला प्रॉफिटेबल झाला.
नमस्कार, मी अभिनेत्री आर्या घारे. चालता बोलता फाउंडेशनच्या संकल्पनेतून टी टाइम विथ आयकॉन्सच्या आजच्या ह्या एपिसोडमध्ये आपण आहोत सागर हारपुडे सरांसोबत, म्हणजेच जय महाराष्ट्र टी अँड कंपनीचे सर्वेसर्वा. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार. बस मजेत.
सर, आम्हाला जय महाराष्ट्र टी आणि ही ब्रँड आम्हाला खूप आधीपासून माहिती आहे, पण याची सुरुवात कशी झाली, तुम्हाला ही संकल्पना कुठून मिळाली, हे जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
साधारण सुरुवात म्हणलं की 2006पासून आम्ही एक छोट्या स्केलमध्ये स्टार्टअप केला होता. मग त्यावेळेस आमच्याकडं मसाले, पापड, लोणचे ह्याचा स्टार्टअप चालू असतानाच आम्हाला काही मागणी असल्यामुळं आम्हाला काही हॉटेलवाल्यांनी चहाची मागणी केली. मग तिथून आम्ही लूज चहाच्या बाबतीमध्ये स्टार्टअप चालू केला. 2006पासून आम्ही तो स्टार्टअप आमचा पुढे गेला, चालू केला लूज टीमध्ये.
चालू केला. अच्छा, बट तेव्हा किती जायचे मंथली आणि आता?
तरी मंथली माझं त्यावेळेस 70-80 किलो हा जात होता पहिला, पण आत्ता सध्याला तो टर्नओव्हर एक 3.5-4 टनापर्यंत जातो.
साधारण? अरे बापरे. आणि मुळात सर, म्हणजे आता यूथ आहे, तुम्ही तुमच्या कॉलेज डेजपासून या सगळ्या गोष्टी करतात, सो तुम्ही तेव्हा यंगस्टरच होतात. तर आत्ताच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने business केला पाहिजे, काय अडचणी आला तुम्हाला आतापर्यंत आणि त्याच्यातून तुम्ही कसे शिकलात?
आत्ताच्या युथला एवढंच सांगेन की कुठलाही व्यवसाय करताना पुन्हा कुठला व्यवसाय करणार आहे याची पूर्णपणे त्यांनी माहिती घ्यावं, त्याच्याविषयी त्यांनी त्याचा अभ्यास, सखोल अभ्यास करावा आणि नंतरच त्या उद्योगामध्ये त्यांनी यावं. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे उद्योग आज मार्केटमध्ये आहेत, तर त्या स्टार्टअप तुम्ही पहिले बघावेत कुठले काय आहेत आणि त्यानुसार तुम्ही स्टार्टअप करावेत.
आणि तुमच्या लाईफमध्ये असा कुठला एक्सपिरियन्स आलाय का की अशी कुठली तरी फेज येते आयुष्यात आपल्या की तिथे आपण खूपच डाऊन जातो आणि परत एका पीकवर येतो, तर असं कधी काय झालंय आयुष्यात?
असा हा कोविडच्या काळामधलाच तो एक विषय होता त्यावेळेसचा. कोविडच्या काळामध्ये पण लॉसेस मला खूप आले, कारण माझे काही कस्टमर्स वगैरे पळून गेले होते त्यावेळेस.
अरे बापरे.
त्यावेळेस पण खूप लॉसमध्ये आलो. पुन्हा तिथून थोडं थांबून पुन्हा एक मोठी संधी घ्यावं म्हणलं आणि पुन्हा स्टार्टअप करून मी नायगाव, वडगाव मावळ येथे पुन्हा एक कंपनी मोठ्या प्रमाणात स्थापन केली 12 गुंठ्यामध्ये.
अच्छा.
स्टार्टअप चालू केला पुन्हा न थांबता.
आणि ह्यात घरच्यांचं योगदान कसं आहे? कारण काय म्हणतो, एखाद्या सक्सेसफुल माणसाच्या मागे किंवा एका स्त्रीच्या मागे तिच्या घरच्यांचा जर सपोर्ट असेल तर ते अजून भरारीने उंच शिखर गाठतात. तर काय सांगा?
आता याच्यामध्ये माझ्या घरच्यांचा सर्वांचा सपोर्ट आहे. आई वडील वगैरे आहेत, भाऊ वगैरे आहेत आणि मिसेस वगैरे आहेत. यांचाही खूप सपोर्ट पहिल्यापासूनही होता आणि त्या काळामध्ये पण खूप जास्त होता की जेव्हा मी नवीन स्टार्टअप वडगाव मावळला स्टार्टअप केला मोठ्या प्रमाणामध्ये, त्यावेळेस आई वडील, मिसेस, भावाचा, मोठ्या भावाचा यांचा सपोर्ट मला खूप काही होता.
अच्छा.
म्हणजे ती सुरुवात पुन्हा मी स्टार्टअप म्हणून पुन्हा चालू केला तो विषय.
हम्म.
त्यावेळेसचा लॉस पण खूप मोठा होता, कारण मला एक मोठी संधी होती त्यावेळेस, मी त्या संधीचा फायदा घेतच होतो, पण त्यांच्याही काही अडचणी आल्या पुढं, त्याच्यामुळं तो मला खूपच लॉस झाला होता त्यावेळेस.
अच्छा. अरे बापरे. आता हे तर झालं आता कोविडचं, पण जेव्हा तुम्ही स्टार्ट केला जय महाराष्ट्र ही कॉन्सेप्ट किंवा हा ब्रँड जेव्हा तुम्ही स्टार्ट केला तेव्हा काय अडचणी आल्या? कारण काय होतं ना, लोकांचा दृष्टिकोन जेव्हा एखाद्या तरुण मुलाला आपण जेव्हा एका business करताना बघतो तेव्हा असं वाटतं की याला काय समजणार आहे. तर असं कधी तुमच्यासोबत झालंय का किंवा लोकांच्या अशा काही कधी प्रतिक्रिया आलात का?
तशा आल्या प्रतिक्रिया बऱ्याच, म्हणजे मित्रांच्या पण काही होत्या, घरच्यांच्या पण काही होत्या. पण एक लहानपणापासून आम्ही काही व्यवसायामध्ये होतो छोट्या मोठ्या, जे सुट्टीमध्ये आम्ही करायचं, त्याच्यामुळे एक थोडी आवड पण होती आम्हाला. मध्यंतरी काळामध्ये कॉलेज करताना मी जॉबला पण होतो, पण एक पुढं ध्येय होतं की काहीतरी आपल्याला एक business च उभा करायचा, ह्या दृष्टिकोनातून मी काही ना काही सर्चिंग चालूच होतं माझं त्याच्यामध्ये.
तुम्ही लहानपणी बोलले आम्ही छोटे फार business करायचो, नेमके काय करायचं सर?
हो, तर छोटे म्हणले की मी 12-13 वर्षापासून जेव्हा सुट्टी लागायची त्यावेळेस मोठे भाऊ, आम्ही 3 जण भाऊ आहेत, तर आम्ही तिघंजणं मिळून पहिले पेरू, काकडी वगैरे विकणं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये काकडी विकणं, दिवाळीच्या सुट्टीमध्ये पेरू विकणं, मधल्या काळामध्ये जेव्हा तास दुपारची शाळा असले की सकाळच्या शाळांचे मुलं असतात त्यावेळेस तर मधल्या काळामध्ये मग चणे फुटाणे वगैरे ते विकणं, म्हणजे हे पण स्टार्टअप केले होते त्यावेळेस ते एक आवड होती की दोन पैसे आपल्याला चांगले भेटतात त्याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा, म्हणजे तेव्हापासूनची आवड आणि आता एक मोठं विश्व निर्माण करणं.
निर्माण केलं.
मला एक विचारायचं होतं की आता चहा जेव्हा आपल्या समोर येतो किंवा आपण जेव्हा नाव करतो तेव्हा पहिली आठवण येते आसामची, कारण तिकडे चहा आहे.
बरोबर.
तर तिथला कॉन्टॅक्ट तुमचं कसं झालं, कारण तुम्ही पुण्यामध्ये आणि ते तिकडे?
पहिलं मी जेव्हा हा स्टार्टअप करायचा विचार केला त्यावेळेस मी खूप सर्चिंग केलं याच्या बाबतीमध्ये. 3-4 महिने मी याचं खूप लोकांशी भेटलो याच्या बाबतीमध्ये चहाच्या, कारण की शेवटी कुठलाही व्यवसाय तुम्हाला फर्स्ट सांगितलंच आहे, कुठलाही व्यवसाय करायच्या अगोदर त्याची पूर्ण माहिती घेणं हे महत्त्वाचं आहे.
राईट.
मी त्याचे 4 महिने अगोदर पूर्ण माहिती घेऊन पुण्यामध्ये मला एक वेंडर भेटले, मग त्यांच्या थ्रू माझे चांगले कॉन्टॅक्ट झाले, मग त्यांनी मला तिथपर्यंत आसामपर्यंत पोहोचवलं.
अच्छा.
मग आज तागात म्हणजे जे क्वालिटीज मेंटेन करणं या सगळ्या गोष्टी आज आपण शिकलेलो आहे त्याच्यामध्ये.
राईट. आता क्वालिटीवरनं विषय आला की मार्केटमध्ये खूप ब्रँड्स आहेत जे चहा विकतात. काहींची प्राइस खूप हाय असते तर काहींची प्राइस खूप लो असते, काही रिझनेबल असतात. पण ह्या सगळ्या ब्रँड सोडून आपला ब्रँड कसा युनिक आहे?
युनिक बोलण्यापेक्षा कसं की मी आज लोकांना द्यायचं की कमी पैशात उत्तम क्वालिटी हा माझा पहिला पर्पज आहे. त्यासाठी ज्या काही क्वालिटीज आम्ही मेंटेन ठेवतो या आसाममधल्या ठराविक अशा बेस्ट गार्डनमधल्याच आम्ही ठेवतो. काही असंख्य गार्डन, हजारो गार्डन आहेत, पण आपण सगळ्यांचा चहा नाही ठेवू शकत.
ओके.
तर त्याच्यामध्ये स्पेशली चहाचे मळे जे आहेत तिथून आपण खास करून त्या क्वालिटीचा चहा मागवतो. त्या क्वालिटी आपण इथं मेंटेन करतो. म्हणजे तिकडनं येणारा जो कच्चा माल आहे त्याच्यामध्ये ब्लँडिंग वगैरे होऊन मग ती क्वालिटी आपण मेंटेन ठेवून हे करतो.
अच्छा.
आणि कमी पैशामध्ये लोकांना उत्तम क्वालिटी देणं हा आपला पहिला पर्पज त्याच्यामध्ये आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह मिक्स न करणे, कलर मिक्स न करणे, जो ओरिजिनल आसामचा आहे तो आपण द्यायचा जास्तीत जास्त 100% प्रयत्न करतो.
ओके. अजून एक विचारायचं होतं की तर जे आपण यूथला बोलतोय की तरुण पिढी जेव्हा business स्टार्टअप करते तेव्हा फार फार तर पेशन्स लेवल आता सगळ्यांमध्येच कमी आहे. म्हणजे माझी पिढी तर सगळ्यात पेशन्समुळे सगळ्यात मागे राहिलेली आहे की पेशन्सच नाही आहेत.
बरोबर.
कुठलाही business स्टार्ट केल्यानंतर तो जर चालत नसेल तर आपण लगेच बंद करतो. मग हे कितपत चुकीचं आहे आणि याचे काय परिणाम होऊ शकतात आपल्या लाईफवर?
बरं, म्हणजे आता साधारण समजा 22-25 वयाची जी मुलं आहेत ते स्टार्टअप करायला बघतात, पण सध्याला स्वतःचं भांडवल नसतं. ते भांडवल आईवडिलांच्या ह्याच्यावरनं ते उभं केलं जातं.
एक्झॅक्टली.
पण काही पेशन्स ठेवणं गरजेचं. मी तुम्हाला फर्स्ट सांगितलं की कुठलाही business स्टार्टअप करताना त्याच्यामधले काही त्रुटी ज्या असतील व ते मार्केट कसं पाहिजे मार्केटमध्ये आपल्याला, की आपण जो प्रोडक्ट निवडला आहे त्यासाठी मार्केट कसं हवं आहे, त्या मार्केटचा सर्वे पण हवा आहे त्या गोष्टीला. तिथून त्या युवकाने मग कुठला business स्टार्टअप करायचा आहे हे ठरवून त्यांनी काम केलं पाहिजे. कारण की जो काय पैसा लावतोय आपण, आपला नाही लावत आहे, आपण आईवडिलांचा लावतोय, तो त्यांनी विचार केला पाहिजे त्याच्यामध्ये आणि थोडे पेशन्स ठेवले पाहिजे.
राईट.
कुठलाही व्यवसाय असा नाही की स्टार्टअप केलं की लगेच उभारी होऊ शकते. त्याला साधारण तुम्हाला 1, 2 ते 3 वर्ष कुठल्याही व्यवसायाला द्यावंच लागणार आहे.
बरोबर, बरोबर.
जे ठराविक business आहेत ते की तुम्हाला टॉपला घेऊन जातील, पण ते काळापुरतं जाते. पण लाँग टाईम जायचं असेल तर तुम्ही तुमच्या कस्टमर्सशी एक प्रामाणिकपणा असणं गरजेचं आहे आणि एक उत्तम क्वालिटी देणं महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. आता आपण बघतोच, आता प्रामाणिकपणावरनं मला आठवलं की कधी कधी काय होतं ना, बरेच लोक फ्रॉड करतात की भेसळ आणि ह्या सगळ्या गोष्टी. आता हायब्रिड सगळीकडे आलं, तर आपल्याकडे तसं नाहीये.
तर टी सोडून आपण अजून काय काय बनवतो किंवा जय महाराष्ट्राच्या मार्फत आपण काय काय देतो लोकांना?
जय महाराष्ट्र आता आपण सध्याला तर चहाचंच वगैरे देतो, पण काही फ्लेवर टीचं पण आपण मध्यंतरी काळामध्ये स्टार्टअप केला होता त्याच्यामध्ये, जे विलायची फ्लेवर वगैरे हे पण आपण देत होतो त्याच्यामध्ये.
ओके. अच्छा.
आत्ता ग्रीन टी वगैरे पण आम्ही आणि कॉफीमध्ये पण आता आम्ही उतरतोय नवीनच त्याच्यामध्ये.
अच्छा.
गोल्डन कॉफी म्हणून आपण आता मार्केटमध्ये नवीन आणतो आपली जय महाराष्ट्र टीची.
गोल्डन कॉफी पहिल्यांदाच ऐकली मी. काय नेमकं?
गोल्डन कॉफी म्हणजे त्याचा जो आता आपण रेग्युलर ज्या कॉफीज यूज करतो ज्या, पण जसं आता गोल्डन टी वगैरे आपण आता नाव तुम्ही ऐकलं असेल गोल्ड टी, त्याचा जो कलर्स वगैरे जो येतो, त्याचा अरोमा वगैरे येतो ना, त्याच्यामध्ये तो एक कॉफीमध्ये एक फ्लेवर असतो तो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, अच्छा, अच्छा. अजून?
मग ती पण क्वालिटी वगैरे बेस्ट क्वालिटीमध्ये द्यायचा आपण प्रयत्न करणार आहे.
ओके.
ग्रीन टीमध्ये पण आपण थोडे हाय क्वालिटीच्या ग्रीन टी कमी रेटमध्ये ग्रीन टी आपण मार्केटमध्ये आणतो.
म्हणजे अजून आले नाही आहेत आपले की?
लूजमध्ये आहे पण आपल्या ब्रँडमध्ये आपण ते चालू करणार आहोत.
ओके. अच्छा. अच्छा, अच्छा. आणि आता आपलं ऑफिस कुठे आहे सर?
आत्ता माझं सांगलीमध्ये ऑफिस आहे आणि वडगाव नायगाव वडगावमध्ये आपलं तिथं कंपनी आहे.
ओके. तुमच्या लाईफमधला असा एखादा लेसन किंवा असा एखादा धडा जो तुम्ही कधीच विसरू शकत नाही आणि तो तुम्ही युवकांसोबत शेअर करू पाहता?
पण जनरली असा भरपूर आता किस्से आहेत त्याच्यामध्ये.
<laughs>
पण आता त्यातला एक सांगतो मी की 2015चीच गोष्ट, मी स्टार्टअप जेव्हा केला होता, म्हणजे काही माझ्या चुकीमुळं पण काही गोष्टी झाल्या पण असू शकतात त्याच्यामध्ये. पण त्यावेळेस मला एक खूप म्हणजे ट्विट आला होता माझा की जे मी मार्केट स्टार्टअप केलं होतं त्या मार्केटच्या स्टार्टअपमध्ये मला काही असे 2-3 म्हणजे मी विश्वास समोरच्यावरती लवकर ठेवतो, ते माझा पर्पज आहे. पण ते ठेवूनच त्याच्यामधून मला खूप काही असे की त्यांच्याकडनं निगेटिव्ह काही गोष्टी आल्या आणि त्याच्यामध्ये माझा लॉस झाला. तर कुठल्याही युवकांनी समोर काही व्यवसाय म्हणजे समोरच्याशी करताना तो कसा केला पाहिजे, तो व्यावहारिक कसा झाला पाहिजे हे बघावं त्यांनी थोडं.
ओके.
कारण आजकाल ह्या जगामध्ये जागेवरती फसवणारे भरपूर लोकं आहेत. म्हणजे ते माझ्या फसवण्याच्या एक दृष्टिकोनातून मी सांगतो तुम्हाला की माझ्यासमोर तो एक धडा चांगला होता की त्यांनी जे म्हणजे विश्वास जो म्हणतो आपण की त्या विश्वासाला तो तडा गेला जास्तीत जास्त.
हम्म, हम्म.
की माझा स्वभावच असा आहे की समोरच्यावरती आपण लगेच विश्वास टाकतो आणि आपल्याला business हवा असतो की नाही का चला हा चांगला business करण आपल्याला देईल, तो विश्वास टाकला होता, पण त्यातून खूप मोठा धडा घेण्यात आला मला.
अच्छा, अच्छा. म्हणजे एकंदरीत की विश्वास पटकन ठेवू नका, पहिले चांगलं व्यवस्थित पारखा आणि मग विश्वास ठेवा.
व्यवस्थित सगळा पारखा.
Thank you.
कारण हे बरेच माझ्या ह्याच्यामध्ये असे आले की बरेच आले, मध्ये आधी पण आले, पुढं पण आलेले आहेत.
हां, हां, हां.
ते आत्ता कुठंतरी मी 2019 पासून बरंच स्टॉप केलं त्या गोष्टी.
अच्छा. म्हणजे आपल्यासोबत असे काही पार्टनरशिपमध्ये लोक होते ज्यांनी आपल्यासोबत असं काही केलं?
पार्टनर नाही म्हणता येणार, पण आपण एक त्यांना कसं होतं, मराठी उद्योजक आपण उभे करत होतो त्यावेळेस मी एक संकल्पना केली होती की आपण एक महाराष्ट्रीयन मुलगा आहे आपण आणि Maharashtra मध्ये खूप असे युवक आहेत की त्यांना व्यवसाय करायचा आहे, पण नेमकं काय करायचं ह्याचं गायडन्स नसतं.
अच्छा. राईट.
मी त्यांना खूप काही असं ट्रेन करून गायडन्स करून बरेच आउटलेटसुद्धा मी त्यावेळेस केले होते आणि सगळे तरुण पोरं आपले महाराष्ट्रीयन पोरं उभी केले होते. मग त्यातून काही मला असे अनुभव आलेले आहेत.
ओके.
मग त्यावेळेस कसं होतं की मी कुठल्याही युवकांना आजपर्यंत एकही फ्रँचायसी कॉस्ट घेतलेली नाही आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट.
सगळा फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण करून दिलेला आहे.
वा, खरंच thank you.
पण लोक त्याच्यामध्ये काय होतं, जाण ठेवत नाही काही गोष्टींना.
<laughs> नाही, तो काय म्हणतो माणसाचा एक थोडासा गुणधर्म असतोच, कुठे ना कुठेतरी सेल्फिशनेस येतो.
कारण मी पण कसं होतं, शून्यातून काही स्टार्टअप केलेले आहेत. काही काही युवक असे आहेत की त्यांना करण्याची पण खूप म्हणजे जिद्द होती, सगळ्या गोष्टी होत्या. पण आज जो पैसा लावत होते आईवडिलांचा ना, तुम्हाला कुठंतरी मनाला हे लागत होतं की आईवडील तुम्हाला जेव्हा पैसे लावतात तुमच्या व्यवसायात, तुम्ही तो व्यवसाय मग त्या पद्धतीने करा ना. तुम्हाला जर त्याच्यामध्ये चांगला प्रॉफिटेबल झाला तर तुम्ही तो काढून त्यांना त्यांचा रिटर्न देऊ शकता.
एक्झॅक्टली.
तुम्ही जर बाकीच्याच वेगळ्याच मार्गाला लावला तर त्याचा उपयोग नाही, नाहीतर त्याच धंद्यामध्ये तुम्ही वाढवायचा प्रयत्न करा. पण अशा काही गोष्टी मला आढळल्या त्याच्यामध्ये पण, की काही युवक त्याच्यामध्ये ते नव्हते लावत, ते असेच वायफट घालवायचे, कुठं काही गोष्टी करायचे, मग थोडी कुठंतरी हळळ लागायची ना ते आपल्याला.
अच्छा.
कारण लहानपणापासून आईवडिलांचे कष्ट मी स्वतः पाहिलेले आहेत,
बरोबर. बरोबर.
तिथं कुठं त्यांनी जाण ठेवली पाहिजे असे. आणि युवकांना एवढं सांगणं आहे की तुम्ही स्वतःचा पैसा लावणं आणि घरच्याकडनं घेऊन लावणं तर तुम्ही फरक आहे थोडा. जेव्हा स्वतःचा लावणार त्यावेळेस तुम्ही व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकता.
आई वडिलांचा जेव्हा लावताय तेव्हा प्रत्येक ईच अँड एव्हरी गोष्ट तुम्हाला लक्ष देऊन करणं भाग आहे.
करणं भागच आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
कष्टाला कुठं काही शॉर्टकट पर्याय नाही आहेत, मेहनत घ्यावंच लागणार त्याच्यामध्ये.
बरोबर. अगदी बरोबर.
म्हणजे बऱ्याच युवकांचं ह्या गोष्टी होत्या माझ्या ह्याच्यामध्ये, मी आता देत नाही आहे.
अच्छा.
स्वतःचा पैसा लावा आता, मग तेव्हाच मी फ्रँचायसी तुम्हाला देतो.
ओके. म्हणजे ते फ्री ऑफ कॉस्ट भेटण्याने कदाचित ती किंमत जी कळली नाही.
कळली नाही त्यांना त्या गोष्टीची.
एक्झॅक्टली.
म्हणजे आपण काय म्हणतो की तोच पैसा तुम्ही तुमच्या व्यवसायाला लावा, मग तो व्यवसाय पुढं न्या. तरी आम्ही पण तेच गोष्टी केलेल्या आहेत की एक एक रुपया आमचा तोच पैसा आम्ही त्याच्यामध्ये जनरेट करून हा व्यवसाय आज इथवर नेला आम्ही.
बरं सर, सुरुवातीला भांडवल आपल्याकडे काय होतं? म्हणजे किती रुपयापासून आपण अशी सुरुवात केली तुमचा business साधारण?
साधारण त्यावेळेस कसं की जास्त काय नव्हतं की जॉबला मी सुद्धा कॉलेज आणि जॉब करत होतो. मोठे बंधू पण जॉब आणि जो व्यवसाय तुम्हाला सांगितलं की पहिलं स्टार्टअप पापड हा विषय स्टार्टअप केला होता, एक काम करून हॉटेल लाईनला पापड लोणचं हे सप्लाय करणं हा विषय होता.
अगदी बरोबर.
त्यावेळेस काय एवढं 10,000 15,000 भांडवल म्हणले की ते पण खूप काय होतं त्यावेळेचे 10-15 हजार रुपये, म्हणजे साधारण 2006-07ची गोष्ट आहे.
हो. हो.
मग हळूहळू तिथं आम्ही दोघा भावांनी एक भिशी लावली होती, निलाव भिशी. मग त्यातून काही आम्ही ती भिशी लॉस खाऊन उचलली. मग तिथून एक मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय चालू केला. तेव्हा आम्हाला 60-65 हजार रुपये भेटले.
ओके.
मग त्यातून एक टू व्हीलर गाडी घेतली आणि मग तिथून हा स्टार्टअप केला. मग तिथून पुढं मग आम्ही पाठीमागं बघितलंच नाही.
अच्छा. वा, जे 60-65 हजारापासनं आता कितीतरी रुपयांपर्यंत हा येऊन पोचलेला.
मग मिनिमम तरी 5.5-6 कोटीपर्यंत हा व्यवसाय पुढे नेला आम्ही.
वा, ह्यात कष्ट मॅन्डेटरी आहेत.
हो.
कष्ट करणं आणि मुळात म्हणजे पैशाची किंमत असणं हे फार गरजेचं आहे.
किंमत करणं. युवकांनी हेच लक्षात ठेवणं पाहिजे की व्यवसाय करताना आपण जे पैसे लावतोय ह्याचा कुठंतरी म्हणजे त्यांनी पूर्णपणे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अभ्यास करणं आणि तो पैसा कसं वाढवणं हे त्यातून शिकलं पाहिजे त्याच्यामध्ये.
ओके.
आज कोणी कर्ज काढतं बाहेरून, म्हणजे आईवडील पण काढून देतात, चला पोरगं काहीतरी करते. काही लोक आता सपोर्ट करायला लागलेले आहेत, पूर्वी करत नव्हते. व्यवसाय करायचं म्हणजे मराठी मुलाला जमणार आहे का नाही ह्या विषय होता.
नाही, बरोबर.
पण आता काही जरा मेंटॅलिटी बदलल्यामुळं लोक सपोर्ट करतात, पण मुलांनी तिथं पण सपोर्ट करणं गरजेचं आहे आत्ताच्या. ते लेडीज जेंट्स असो, लेडीज असो, कोणी पण.
हम्म, हम्म. बरोबर. Thank you so much sir, तुम्ही खूप छान पद्धतीने गाईड केलं आणि तुमचे विचार ऐकून खरंच खूप छान वाटलं. Thank you really much. Thank you.
Okay, मस्त, thank you.